नमस्कार, मी सुहेल मोहम्मद मुकादम, प्रभाग क्रमांक 16 ब मधून उमेदवार म्हणून शिवसेना शिंदे गटाकडून उभा आहे. सन्माननीय आमचे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या विश्वासाने मला ही उमेदवारी मिळालेली आहे. 2016मध्ये मी नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि 21पर्यंत मी नगरसेवक म्हणून इथे होतो. 2021पासून मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो या भागात. आज राजवाड्याची परिस्थिती बघितता की पाण्याच्या बाबतीत जी समस्या होती ती पाण्याची समस्या आम्ही प्रामुख्याने लोकांचे जे पण अडचणी होते ते दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रस्त्याच्या बाबतीत रस्ता एकदा आमचा परिपूर्ण केला होता, पण जे पावसामुळे जे रस्ते खराब झालेले आहेत परत आपण रस्त्याचं निविदा काढून आज रस्ते पण पूर्ण केलेले आहेत. चांगल्या पद्धतीचे रस्ते आज होणार आहेत. आपले इलेक्शन झाल्यावर हे रस्ते पूर्ण करण्यात येतील असं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो आहे, सांगतो त्यांना. दुसरं म्हणजे गटार असतील, बांधकामाची जी जी कामं असतील, चेकटाज असेल, ते पूर्ण करण्याचा आपण सगळं प्रयत्न केलेला आहे. राजवाड्यातल्या परिसरात जी जी कामं होती, विकास कामं, ती प्रामाणिकपणे करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. यासोबतच सामाजिक काम पण आपल्या मार्फत ही केली गेलेली आहेत. विविध आरोग्य शिबिरं असतील, विविध ठिकाणी जे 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 लोकांना सोयीसुविधा लागणार होत्या, ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत असतील, महिला बचत गट असतील, अशा विविध जे कार्यक्रम असतील आपण सगळं ते पोहोचवण्याचा लोकांपर्यंत प्रयत्न केलेला आहे. आज राजवाड्या भागातील खरी परिस्थिती बघितलं की या मच्छीमाराचा मोठा प्रश्न होता. जे मांडवी गाळ उपसा च्यासाठी आम्ही प्रयत्न केले होते, त्या मांडवी गाळासाठी पालकमंत्री उदयजी सामंत यांच्याकडून 186 कोटी रुपये आपण मंजूर करून घेतलेले आहे आणि ह्या उपसासोबतच तो बंधारा बांधण्याचं आश्वासनही आपल्याला मिळालेलं आहे आणि तिचं टेंडरही झालेलं आहे आणि मच्छीमाराचा मोठा प्रश्न हा सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याकडे मच्छी मार्केटचा होता. मच्छी मार्केटला महिलांना बसण्यासाठी जागा नव्हती, पण ती जागा सदरची जागा ही आरक्षित असल्यामुळे ते न्यायालयात प्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट असले बाब असल्यामुळे ते अजूनही न्यायालयात काम आहे. पण त्याबाबत आमचे प्रयत्न असे होते की आम्ही ती जागा भूसंपादनासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ती लवकरच आपल्याला भूसंपादन झाल्यावर ती जागा आपल्या ताब्यात मिळून मच्छीमार जे पण आपले महिला आहेत त्यांना बसण्यासाठी ती जागा उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीने मच्छीमार महिलांचा पण मार्ग मोकळा होणार आहे आणि त्या मार्गावर बसणारी ज्या महिला आहेत त्या शिवकुलवासियांना जे पण त्रास होत होता त्या पण लवकरच आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. सामाजिक कामात म्हटलं तर सामाजिक कामात पण आपल्या पक्षामार्फत विविध उपक्रम घेतले आलेले आहेत. आपल्यामार्फत लेक लाडकी योजना असेल, बांधकाम कामगार असेल, बालसंगोपन असेल, वयोश्री योजना असेल, या विविध योजना आपण नागरिकांसाठी इथे राजवाडा या ठिकाणी घेतल्या आहेत. विविध शिबिरे घेऊन आपण पूर्ण केली आहेत. आरोग्याची शिबिरे घेतली आहेत, रक्तदान शिबिरे घेतली आहेत. हे नागरिकांना ज्या ज्या सोयीसुविधा आपण उपलब्ध करून देतो त्याचं 100% आम्हाला वाटतं की लोकं ही आमच्या पाठीशी शिवसेना शिंदे गट आणि साहेबांच्या पाठी उभी राहतील हे मला आश्वासन देतो आपण सगळ्यांना.
रत्नागिरी शहर स्मार्ट सिटीकडे वाटचाल करते, त्या दृष्टीने आपल्या प्रभागात आपण कोणता प्रयत्न करणार आहे किंवा काय प्लॅनिंग आहे का स्मार्ट सिटीच्या?
निश्चितच स्मार्ट सिटीमधून मुबलक असा खूप निधी आम्हाला मिळालेला आहे राजुडा आणि शिवकोल भागात. आपण बघितलं गल्लोगल्लीतले रस्ते असतील, चेकर टाईल्स असतील, रस्ते गटारं असतील, यामधून ही कामं झालेली आहेत. आणि दाट वस्तीची लोकवस्ती असली जरी तरी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न आहे की प्रत्येक ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते किंवा चेकर टाईल्स बसवण्याचा आपला प्रयत्न आहे.
राजीवडा परिसरामध्ये
निश्चितच भविष्यात आमच्या त्याबाबत नियोजन आहे की त्या ठिकाणी आपण ज्या ज्या ठिकाणी नागरिकाची मागणी होती त्या त्या ठिकाणी आपण शौचालय बांधलेले आहेत. नवीन ज्या पद्धतीने आपल्याला नागरिकांना वाटत असेल किंवा आपले नियोजन असेल त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी पण शौचालय बांधू आणि नागरिकाची सोयीसुविधा उपलब्ध करून देऊ. प्रामुख्याने आपण जे कचऱ्याचं म्हटलं तर कचरा हा नागरिकांवर कमी होता तो खाडीचा भाग असल्यामुळे जो कचरा भरतीबरोबर येतो तो लाटाबरोबर येऊन ते त्या ठिकाणी जमा होतो आणि निश्चित प्रशासन पण या बाबतीत थोडंसं गंभीर दखल घेऊन ती कारवाई करणार आहे. विशेष डिपार्टमेंटला पण पत्र लिहिलेली आहेत, आपण जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत बोललेले आहे की या ठिकाणचा जो येणारा कचरा किंवा काय गाळ असेल तो लवकरात लवकर आपण नियोजन करणार आहोत.
तुमचा प्रभाग हा खाडीपट्ट्यात आहे, त्या दृष्टीने आपण पर्यटन दृष्ट्या काय प्लॅनिंग केले?
पर्यटनदृष्ट्या म्हणण्यापेक्षा मच्छीमारी बांधवांना सोयीसुविधा होण्यासाठी आपण मच्छीमार कट्टे आणि कठडे बांधण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्या घरांना कुठल्याही पद्धतीचा धोका होणार नाही आणि त्यांना मच्छीमारांसाठी ओटे सुकवण्या, मच्छी सुकवण्याकरता किंवा जाळी ठेवण्याकरता जे पण वापर होईल त्या पद्धतीने करता येईल. निश्चितच आपला हा किनारपट्टीचा भाग हा पर्यटन जर आपण करायला गेलो तर विकसित होणार आहे आणि जसं जसं प्लॅनिंग होत जाईल टाउन प्लॅनिंगकडून, नगरपालिकेकडून त्या त्या पद्धतीने आपण त्या त्या भूमिका घेऊन ती पूर्ण करणार.
CRZचा प्रॉब्लेम आहे, त्याच्या संदर्भात काय प्लॅन, भविष्यातलं प्लॅन?
CRZच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर समुद्रकिनारे जेवढे पण आले, खाडीपट्टा आला, त्या ठिकाणी CRZचे नियम लागू होतात आणि काही ठिकाणी असं बघण्यात येतं की काही ठिकाणी अनधिकृत बांधकाम पण झालेली असतील असं वाटतंय. पण निश्चित आपण जर एक शासनाच्या नियमानुसार गेलं, नियमानुकूल केलं तर ही जी पहिली घरं जी बांधली गेलेली आहेत 1991 पूर्वीची, ती शासनाच्या नियमाप्रमाणे केली गेलेली आहेत आणि जी घरं आत्ता जी करणार आहेत ते शासन त्याच्यावर कारवाई करणारच आहेत असं आमचं ठाम आहे की बाबा त्याबाबतीत पारंपरिक जे लोकं राहत आलेली आहेत मच्छीमार म्हणून त्यांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू. प्रामाणिकपणे काम केलं आणि 2019मध्ये सर्वांना आठवत असेल की कोरोना काळात ज्या पद्धतीने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रयत्नाने राजुडा येथे जेव्हा आपण विविध कामं केली त्यामध्ये प्रामुख्याने कोरोनामध्ये आपण मोहल्ला क्लिनिक सुरू केलं. त्या मोहल्ला क्लिनिकमध्ये 2200पेक्षा अधिक रुग्णांची तपासणी करून त्यांना निदान करण्याचा प्रयत्न केला आणि एक चांगलं वातावरण तयार केलं. त्यामध्ये आपण बघितलं की परदेशी जाणारे जे नागरिक होते, 1800 लोकांना आपण लसीकरण करून घेतलं. हे लसीकरण झाल्यामुळे ती नागरिक त्यांच्या पोटापाण्याचा जो प्रश्न उद्भवत होता तो सुटलेला होता. यामध्ये जे जे कुटुंब अडचणीत आले होते त्या लसीकरणामुळे त्या कुटुंबाची अडचणी दूर झाल्या. राजवाडा भागात व निळखोल भागात 2 हॉस्पिटल केलेली आहेत. या हॉस्पिटलमार्फत लोकांना सोयीसुविधा आणि त्यांना निदान होऊन आरोग्याचे उपचार केले जात आहेत. आपण सामाजिक भावनेतून लोकांना आरोग्य शिबिरं उपलब्ध करून 86 आरोग्य शिबिरं अजूनपर्यंत आपल्या भागात करून घेतलेली आहेत. त्यामध्ये रक्तदान शिबिरं असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, सेवा सेतूचे दाखले असतील, सर्व पद्धतीची कामं आपण लोकांना नागरिकांना पोहोचून केलेली आहेत. मला नक्कीच विश्वास आहे लोक शिवसेना धनुष्यबाण या निशाणासमोर बटन दाबतील. आमच्या इथे प्रभागात नगराध्यक्ष म्हणून शिल्पा सुर्वे मॅडम, रुखसार जकी खान, मी सोहेल मोहम्मद मुकादम, निश्चितच भरघोस मतांनी लोक आम्हाला निवडून देतील, बहुमताने निवडून देतील व आमचा विश्वास सार्थ ठरवतील.